एक महत्त्वाची बातमी समोर येते. मी राजीनामा दिलेला नाही असं Dhananjay Munde यांनी आता सांगितलेलं आहे. एकंदरीतच बीड प्रकरणामध्ये सातत्यानं Dhananjay Munde यांच्यावर आरोप होत आहेत. आमदार सुरेश धस, अंजली दमानिया आणि इतरही नेत्यांकडून सातत्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात असतानाच मी राजीनामा दिलेला नाही असं आता Dhananjay Munde यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात त्यांची आता प्रतिक्रिया समोर येते. दरम्यान अजित पवार यांनी सुद्धा त्यांचा राजीनामा मागणं आता उचित नसल्याचं म्हटलेलं होतं. जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेणं योग्य नाही असं अजित पवार यांनी म्हटलेलं होतं. अक्षय कुडकेलवार या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. अक्षय, Dhananjay Munde यांचं अत्यंत महत्त्वाचं विधान.
आपण जर बघितलं तर झालेलं आहे की आता सांगण्यात येतं की Dhananjay Munde यांनी इन्कार केलेला आहे की आपण देखील सांगतो की आपल्याला Dhananjay Munde यांच्या वर्तुळातून कळत होतं की राजीनामा दिला नाही, मात्र मंत्रालय परिसरामध्ये राजीनामा जोर मंत्रिमंडळ बैठकीसाठी त्यांनी रीतसर अशी प्रतिक्रिया दिलेली नाही, मात्र अनेक माध्यमांचे बूम त्यांच्या समोर होते, माईक त्यावेळी बोलताना त्यांनी दिलेला आहे. अजित पवार हे देण्यात आलेला राजीनामा घेण्याची गरज नाहीये. या सोबत त्यांना वाल्मिक कराड यांच्या मागे कुठेतरी Dhananjay Munde यांचं बोलत जात होतं. वाल्मिक कराड यांना कुठेतरी पाठीशी Dhananjay Munde घालतात अशा देखील चर्चा होत्या आणि म्हणून त्यांच्या राजीनाम्याची मागणी वेगवेगळ्या स्तरातनं जोर धरू लागली होती. काल सर्वपक्षीय शिष्टमंडळाने भाजप देखील त्या राजीनाम्याची मागणी करण्यात मात्र स्पष्ट झाले Dhananjay Munde राजीनामा दिलेला नाही. मात्र एकूण देहबोली जी होती त्याची जितकी स्टनिंग दरवेळी त्यांची देहबोली होती तितकी आज दिसून आली. त्यामुळं नेमकं Dhananjay Munde यांचा पक्ष
अक्षय, त्यांच्या या भूमिकेसंदर्भात आता अजित पवार यांच्याकडून काही प्रतिक्रिया समोर आलेली आहे का?
यापूर्वी ज्या प्रतिक्रिया आल्या होत्या त्यावेळी अजित पवारांनी स्पष्ट केलं होतं की त्यांचा राजीनामा घेण्यासंदर्भात अजूनपर्यंत त्यांच्यावरती आरोप निश्चित झालेले नाही, त्यांचा कुठेही सहभाग दिसत नाही, त्यामुळं त्यांना म्हटलं होतं. आज आपण बघतो की काही वेळात अजित पवार देखील या मंत्रिमंडळ बैठकीसाठी दाखल होईल, त्यावेळी आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार.
अक्षय, आपल्याला काही वेळासाठी थांबवते. हे सगळं म्हणत असताना Dhananjay Munde यांची प्रतिक्रिया नेमकी काय होती आपण पाहूयात.
त्यांनी असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला, अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
त्यांनी असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला, अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत देवेंद्र कोल्हटकर आहे. देवेंद्र, आपण पाहतो अत्यंत महत्त्वाची ही प्रतिक्रिया म्हणावी लागेल. मी राजीनामा दिलेला नाही असं Dhananjay Munde यांनी म्हटलंय.
ऋतुजा, आपल्याला माहिती आहे की बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजतंय. या हत्या प्रकरणावरून विविध प्रकारचे आरोप प्रत्यारोप होतात आणि खास करून विरोधकांकडून Dhananjay Munde यांचा देखील राजीनामा मागितला जातो. मात्र आज जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडते, या बैठकीसाठी Dhananjay Munde जे आहेत ते काही वेळापूर्वीच मंत्रालयात दाखल झाले आणि त्यावेळी त्यांना माध्यमकर्मींनी ज्यावेळेस राजीनाम्याबद्दल विचारलं तर त्यांनी मी राजीनामा दिलेला नाहीये, कारण काल त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देखील भेट घेतली होती आणि त्या भेटीनंतर विविध प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळत होत्या. त्यामुळे आज ही बैठक पार पडताना Dhananjay Munde ज्यावेळेस मंत्रालयात आले त्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं आणि त्यांनी स्पष्ट शब्दात मी राजीनामा दिलेला नाहीये अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे.
अगदी थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक होते. देवेंद्र, या सगळ्यासाठी अजित पवार किती वेळात दाखल होऊ शकतात, त्यांची या सगळ्या संदर्भात काही प्रतिक्रिया समोर येणार आहे का?
अद्याप तरी अजितदादा यांची प्रतिक्रिया या सगळ्या विषया संदर्भात आलेली नाहीये. मात्र जी माहिती मिळते सूत्रांकडून त्यानुसार ज्या पद्धतीने भाजपची आमदार मंडळी आहेत, खास करून सुरेश धस असतील किंवा इतर आमदार असतील, ते शरद पवार माफ करा अजित पवार गटातील Dhananjay Munde असतील किंवा इतर लोक असतील त्यांच्यावरती ज्या पद्धतीचे आरोप करतात यावरून अजितदादा कुठेतरी नाराज आहेत आणि त्यांनी त्यांची जी नाराजी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील बोलून दाखवल्याची माहिती आहे.
देवेंद्र, काल अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं होतं कोणतेही आरोप जोपर्यंत सिद्ध होत नाहीत तोवर त्यांचा राजीनामा घेणं हे योग्य नाही असं त्यांनी जरी भूमिका स्पष्ट केलेली असली तरी इतर सर्व नेत्यांकडून कुठेतरी दबाव वाढतोय. Dhananjay Munde यांची नेमकी आजची देहबोली कशी होती?
नक्कीच या सगळ्या प्रकरणावरून आपण बघतोय की Dhananjay Munde वरती दबाव यांचा राजीनामा घेतला जावा अशा पद्धतीचा दबाव जो आहे तो वाढतोय, कारण सत्ताधारी आमदार असेल किंवा खास करून विरोधक देखील जे आहेत ते या राजीनाम्याच्या मुद्द्यावरती आक्रमक असलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे Dhananjay Munde यांच्यावरती तर या सगळ्याचा ताण असणारच, त्याचसोबत अजित पवार नेमका या सगळ्या प्रकरणावरती काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार. मात्र अजित पवार यांची काल Dhananjay Munde यांच्यासोबत बैठक जी पार पडलेली त्यानंतर जी माहिती मिळते त्यानुसार या प्रकरणाची सध्या चौकशी चालू आहे, त्यामुळे चौकशी सुरू असेपर्यंत तरी कुठल्याही पद्धतीचा Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला जाणार नाही अशा पद्धतीची माहिती अजित पवार गटातून समोर आली होती. आणि जसं आपण विचारलं की Dhananjay Munde ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी दाखल झालेले आहेत त्यावेळेस त्यांची देहबोली तर हीच दिसते की कुठल्याही पद्धतीने ते राजीनामा देणार नाहीयेत किंवा तुर्तास त्यांच्यावरती तरी राजीनामा देण्याबाबत कुठल्याही प्रकारचा दबाव.
बघून काँग्रेस पक्षाने आणि अशोक चव्हाणांनी तेव्हा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता सरकारला ठरवायचंय की त्यांनी काय करावं. पण तुमच्या सगळ्या चॅनल्सवर गेले 28 दिवस रोज हेडलाईन येते आणि ही भावना आणि त्या कुटुंबाचे अश्रू, त्या मुलीचं भाषण आणि अश्रू बघून अस्वस्थ खरं वाटतं की ह्या सरकारने थोडासा संवेदनशीलपणा दाखवावा. त्याच्यात मुख्यमंत्र्यांचंही काल स्टेटमेंट आलंय की आम्ही कुणालाही सोडणार नाही, कारण का तिथे म्हणजे पोलिसांनी ज्या पद्धतीने जी भाषा बजरंग आप्पाबद्दल सांगितली किंवा अंजली दमानिया ज्या गोष्टी बोलतायत, सुरेश धस ज्या गोष्टी बोलतायत, या प्रचंड अस्वस्थ करणारे आहेत. आणि असं चालणार कसं? माझं म्हणणं आहे कुठल्याही गोष्टींमध्ये काही विषय असे आहेत ज्याच्यात राजकारण बाजूला ठेवूनच माणुसकी आहे का नाही या राज्यात. हा जर छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तर ह्याच्यामध्ये न्याय हा त्या कुटुंबाला मिळालाच पाहिजे माणुसकीच्या नात्याने. ह्याच्यात मला एकच गोष्ट म्हणजे एवढी दुर्दैवी घटना झाली, पण याचा आशेचं किरण एकच आहे की सगळा महाराष्ट्राचा नाही भारताचा मीडिया ही स्टोरी आता ट्रॅक करतंय आणि त्याचबरोबर सगळ्या पक्षाचे मन आणि मतभेद बाजूला ठेवून सगळ्या पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने एकत्र आलेत. हे एक आशेचं किरण आहे की महाराष्ट्र अजूनही सुसंस्कृत आहे. आता निर्णय काय घेतात हे माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं.
ताई, गेल्या अनेक दिवसापासून Dhananjay Mundeंच्या राजीनाम्याची मागणी होती. तुम्ही देखील नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा असं मागताय. नेमकी काय मजबुरी असू शकते असं तुम्हाला वाटतंय की त्यांचा नैतिकतेच्या आधारावर?
मी कुणाचंच काही मागितलेलं नाही. मी एवढंच म्हणते, मी नैतिकतेने निर्णय घ्यावा असं म्हणते मी.
पण
आणि त्यांच्याच पक्षाचे आणि मित्र पक्षाचे, म्हणजे आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे मित्र पक्ष आणि त्यांच्या पक्षातले म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे साहेबांची, या सगळ्याच्या ह्या पक्षाचे म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत आणि विरोधक आहेत, मला असं वाटतं ही एक घटना आहे ज्याच्यात कुणालाही राजकारण नकोय, ह्याच्यात माणुसकीच्या नात्याने निर्णय झाला पाहिजे एवढीच. मग परभणी आणि बीड, परभणी आणि बीडच्या घटनेमध्ये कोणीही राजकारण करू नये, तो निर्णय माणुसकीच्या नात्याने व्हावा एवढीच अपेक्षा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची आहे आणि त्या जनतेत तुम्ही आहात, मी आहे, आपण सगळेच आहोत.
काल एअरपोर्टवर काही एक जणाला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे 2 पिस्टल आणि 28 जिवंत होते, त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. तो भाजपचा पदाधिकारी असल्याचं त्या ठिकाणी समोर आलं.
मला क्राईमबद्दल तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर गेल्या महिन्याभरात प्रचंड गोष्टी रोज येत आहेत. माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती राहील, मी मागेही त्यांना विनंती केली होती चॅनल्सच्या माध्यमातून की आपण एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी. जरी तुम्हाला एवढं यश आलं असलं त्याला शुभेच्छा आहेत आमच्या, पण एवढं यश आल्यानंतर, एवढी मोठी सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात क्राईम का कमी होत नाही याची एक चिंता आणि काळजी आम्हाला सगळ्यांना वाटते आणि याची चर्चा एक सशक्त लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवून ही झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मतभेद विसरून पुन्हा दोन पवार कुटुंबीय एकत्र होणार का?
माझ्या मनात पवार कुटुंबाबद्दल काल, आज आणि उद्या कधीही कुठलीच मतभेद किंवा मनभेद हे कधीच नव्हते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे माझा विषयच येत नाही आणि कौटुंबिक विषय उंबरठ्याच्या आत आणि बाहेरच्या म्हणजे ज्या समाजातल्या जबाबदाऱ्या आहेत त्या उंबरठ्याच्या बाहेर.
अजितदादा आपुलकी वाढवण्याचा प्रयत्न करतात. परवाच एका कार्यक्रमामध्ये काटे वकिलांना त्यांनी सांगितलं की जर अजितदादांना मत दिलं असतं तर आपण अजून बघितलंच असतं, म्हणजे ताटात काय आणि वाटीत काय, म्हणजे ते विरोध विसरायला लागले.
सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. नैतिकतेला धरून निर्णय घ्यावा असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे ताई आपल्या सोबत आहे. ताई नमस्कार. मी राजीनामा दिलेला नाही असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे यासाठी सर्वपक्षीय लोकांनी महामहिम राज्यपाल महोदयांची काल भेट घेतली होती. त्यानंतर खऱ्या निर्णयाची प्रतीक्षा होती ती सन्माननीय अजितदादांची, कारण दादा त्या पक्षाचे चालक मालक पालक आहेत. त्यामुळे दादांचा निर्णय अतिशय महत्वाचा होता. पण दादांनी काल जे सांगितलं की दोषी आढळला तर मी त्याचा राजीनामा घेईन, अदरवाईज मी घेणार नाही. परंतु दादा किंवा धनंजय मुंडे हे ज्या पक्षात होते त्या पक्षातली दोन उदाहरणं फार महत्वाची आहेत आपल्यासाठी. एक, सन्माननीय अनिल देशमुख साहेबांनी गृहमंत्री असताना म्हटलं होतं की जर मी पदावर राहिलो तर चौकशी प्रभावित होऊ शकते, सबब मी राजीनामा देतोय. विशेष की अनिल देशमुख साहेब नंतर निर्दोष सिद्ध झाले होते. आणि त्याच पक्षातले दिवंगत नेते RR आबा, त्यांना तर फक्त एक वाक्य उच्चारलं, बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती है, एक वाक्य उच्चारलं आणि त्यांचा राजीनामा झाला होता. परंतु ही सगळी नेते मंडळी नैतिकता पाळणारी नेते मंडळी होती, राजकीय शुचित्व पाळणारी मंडळी होती. आता ही नैतिकता अजितदादा पुढे फॉलो करणार आहेत का? अजितदादांकडून ती राजकीय नैतिकता पाळली जाणार आहे का? हा खरा चिंतनाचा विषय आहे. मला वाटतं ती नैतिकता आणि तो सदसद विवेक जागृत असेल तर निश्चितपणे दादा सुद्धा, कारण राज्याची जनभावना जी आहे, संतोष देशमुखांच्या कुटुंबाची जी जनभावना आहे सत्ताधारी विरोधकांपेक्षा सुद्धा सत्ताधारी पक्षातल्या आमदारांची जी भावना आहे त्या सगळ्या भावनेचा विचार करता, कारण दादा ज्या पक्षांच्या सोबत आज सत्तेत वाटेकरी आहेत त्या पक्षातले आमदार देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेशिवाय इतके पुढे जाऊ शकत नाहीत. त्यामुळे युतीमध्येच दोन पक्षांच्या दोन नेत्यांमध्ये किती मतमतांतर आहेत संतोष देशमुखांना न्याय देण्यावरून हे आपल्या स्पष्ट लक्षात येईल. मला वाटतं नैतिकता म्हणून अजित पवारांनी खरंच याच्यात निर्णय घेतला पाहिजे.
निश्चित ताई, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. दरम्यान Dhananjay Munde यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं आपण पुन्हा एकदा पाहूयात.
त्यांनी असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
अच्छा. त्यांनी असंही म्हटलं की काल अजित पवारांकडे तुम्ही राजीनामा दिला अशी देखील एक बातमी आली होती काल.
काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
अच्छा.